कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सातारा जिल्ह्यामध्ये कोसळत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जून महिन्यातच पावसानं मोठी मजल मारली आहे. अजूनही कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. आतापर्यंत कोयना नगरला तब्बल एक हजार पाचशे एक्कावन्न मिलीमीटर तर महाबळेश्वरला एक हजार चारशे त्रेपन्न मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. तसेच कोयना धरणातील पाणीसाठा देखील वेगानं वाढत आहे. कोयनेमध्ये तर त्रेपन्न पॉईंट एकोणसत्तर पूर्णांक टीएमसी साठा झालाय. तर कोयना धरण अर्ध भरलेलं असून उरमोडी धरणाच्या वक्र दरवाजातून देखील सध्या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मागील पंधरा दिवसांपासून पश्चिम भागामधील कास, बामनोली, तापोळा, कोयना, नवजा, महाबळेश्वरसह संपूर्ण कांदाटी खोऱ्यामध्ये संततधार पाऊस पडत आहे. यामुळं लोकांना घराबाहेर पडणं देखील आता अवघड झालंय. तसेच या पावसामुळेच ओढे नाले हे खळाळून वाहू लागले. त्यातच पश्चिम भागातील कोयना, धोम बलकवडी, कनेर, तारळी, उरमोडी यासारख्या प्रमुख धरण क्षेत्रात देखील सध्या पाऊस होत आहे. विशेष करून कोयना धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. Hemant Patil, Zoom on news, Satara.